शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि तुमचं स्वागत आहे आपल्या आवडते यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर. आज तारीख आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आणि आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आजची कांद्याची आवक मागील बाजारच्या तुलनेत स्थिर आहे, ना खूप जास्त ना खूप कमी. त्यामुळे अंदाजा लावता येतो की आज बाजारभाव देखील फारसे बदलणार नाहीत, ते स्थिर राहतील. आज बाजारात बहुतांश माल गुलटा गुलटी आणि मध्यम दर्जाचा आहे. सुपर क्वालिटीचा चांगला गोला माल फक्त दोन ते तीन बक्कलमध्ये दिसतोय, बाकी सर्वात बदल आणि भोगी मालाचेच प्रमाण जास्त आहे. याचं मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी आपला कांदा साठवणुकीत ठेवलेला आहे, कारण सध्याच्या बाजारभावात कांदा विकणं त्यांना परवडत नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी सध्या कांदा बाजारात आणायला तयार नाहीत. आता पुढील काही दिवसात काय घडेल हे वेळच ठरवेल. भाव वाढतील का आवक वाढेल का याचं उत्तर भविष्यातच मिळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये जरूर लिहा आणि सध्या तुमच्याकडे किती कांदा साठवलेला आहे हेही शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज बाजारभावांची अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, आर मार्क. ठीक किती? वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, झेड मार्क. ठीक किती आहे? शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तर एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, गणेश मार्क. ठीक किती? पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, डी मार्क. ठीक किती? ठीक किती रे? पंचवीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, जी मार्क. पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एम मार्क. पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, तीस रुपये झेड.
पंधरा अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, आर मार्क वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये झेड पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये एम मार्क. हे याच्यात ते दिले का रे? कोणाला दिले? एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, किती? एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीनवार. काही मार्क पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये तीनवार एम मार्क चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये तीनवार. याच्यात कर गणेश मार्क लावले समोरचं कर. नव्वद एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये भिजलेत कांदे. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे पाच रुपये तीनवार. समोर समोर ठीक आहे. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये झेड, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये आर मार्क चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये एम मार्क पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये आर मार्क पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये एम मार्क रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये डी मार्क पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क पंचवीस तीस रुपये आर मार्क वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये जी मार्क. तर वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये आर मार्क. दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये झेड मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये पिशवी का. पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार समर्थ मार्क. हे किती? हे किती? खाली होतं, खाली होतं. काय करू रेट जी थोडं हम्म सभी जगह काय ऑप्शन वर फोन करतो. हा, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क. शंभर रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये गणेश मार्क. तीस रुपये, तीस रुपये आर मार्क. चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये एम मार्क. हे किती आहे भास्कर? या बी बदला ना आपलं. शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये. भरून ठेवलेले का? भरून ठेवलेले
अरे इसको बोलो.
नीचे गोले का? एकशे पाच रुपये, सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये समर्थ मार्क.